महाराष्ट्रात त्यांना यायचं होतं, पण सरकार बदललं, सरकार पाडलं गेलं रातोरात. जे खोके हातोहात गेले, 50 खोके असतील कोणाकडे, 70 खोके असतील कोणाकडे, 100 खोके असतील. हे खोके आणि खोटे आणि धोके हे सगळं सरकार बदललं. आणि जेव्हा सरकार बदललं तेव्हा त्याच अधिवेशनात, पावसाळी अधिवेशन मुंबईत चालू होतं, तेव्हा मी पण मुख्यमंत्री घटनाबाह्य त्यांचं भाषण ऐकत होतो. हे असं सगळं करून त्यांनी सांगितलं, तो वेदांतावाला जणू काही कॉन्ट्रॅक्टर त्यांचा, तो आला ना 4 लाख कोटी घेऊन आला, असं झालं तसं झालं, हे सगळं आम्हाला आमदार म्हणून सांगितलं. पण पुढच्या आठवड्यात वेदांता फॉक्सकॉन गेलं कुठे? ऐकून आलं, गेलं कुठे? गुजरात. जो प्रकल्प आपल्या राज्यात 100% येणार होता तो गुजरातला गेलाच कसा? जो प्रकल्प, जे घटनाबाह्य मुख्यमंत्री ज्यांनी खुर्ची काबीज केली, सत्ता काबीज केली, सांगत होते की आला 4 लाख कोटी घेऊन आला, एकतर 1.75 लाख कोटीचा प्रकल्प 4 लाख कोटी सांगतात, म्हणजे तेवढंही माहिती नाही. पण हे सगळं होत असताना
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.